MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील नातेपुते या ठिकाणी MAHARASHTRA POLICE TIMES व साप्ताहिक भगवा प्रांत प्रतिनिधींची निवड करण्यात आली. तसेच नातेपुते पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक API दिघे साहेब यांना साप्ताहिक भगवा प्रांत देण्यात आला. यावेळी MAHARASHTRA POLICE TIMES व साप्ताहिक व भगवा प्रांत मुख्य संपादक उमेशजी काळे, महाराष्ट्र प्रतिनिधी रघुनाथ मामा पालवे, महाराष्ट्र प्रतिनिधी प्रदीप बाबा ननवरे, विजय रुपनवर, माळशिरस तालुका तात्यासाहेब ठोंबरे शहर, अनंतराव चोपडे शहर, अंकुश कचरे शहर, धनंजय कोकरे शहर, प्रवीण डोंबाळे, अर्जुन गोरे महाराज आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.